आज गेली बारा दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दलित बहुजन समाजातील सर्व माता भगिनी आणि ॲडव्होकेट वानखेडे साहेब गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. या अगोदर अनेकदा माननीय आयुक्त साहेबांसोबत चर्चाही झालेली आहे. आयुक्त साहेबांनी हे सुद्धा कबूल केलं की तुम्ही इथून निवारागृहामध्ये जा, तिथं तुमची व्यवस्था करतो. परंतु सर्व या जनतेचं असं म्हणणं होतं की तिथं आम्ही मोकळ्या वाता मोकळ्या याच्यामध्ये कसं राहावं आणि म्हणून तिथं आम्हाला तुम्ही कंपार्टमेंट करून द्या. तर अशा पद्धतीची मागणी घेऊन मी स्वतः माननीय आयुक्त साहेबांना भेटलो आणि आयुक्त साहेबांना अशी चर्चा केली तर त्यांचं असं मत होतं की मी शासकीय जागेवर अतिक्रमण करण्यासाठी त्यांना कंपार्टमेंट करून देऊ शकत नाही, माझ्या अखत्यारीत जी गोष्ट नाही तशी तुम्ही डिमांड करू नका. मग मी असं म्हटलं की तुम्ही त्यांना दोन हजार रुपये महिना अठरा महिने देणार आहात, त्यापेक्षा अतिशय कमी किमतीमध्ये मी त्यांना कंपार्टमेंट उपलब्ध करून देऊ शकतो. तर त्यांनी असे सांगितलं की असं होणे नाही, असं होऊ शकत नाही. आणि म्हणून मी त्यांना इमाने इतबारे हे जे घरं होणार आहेत घरकुलं, या घरकुलामध्ये प्रथम प्राधान्यानं या लोकांना घर देईल एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. त्या आश्वासनानंतर आम्ही माननीय वानखेडे, ॲडव्होकेट वानखेडे यांच्यासोबत चर्चा केली आणि गेली तीन दिवस आम्ही माननीय आयुक्त साहेबा साहेबासोबत संपर्क संपर्क करण्याचा प्रयत्न करतो आहोत. संपर्क काही होत नाही. आजही आम्ही त्यांच्या संपर्कात राहण्याचा प्रयत्न केला तर आज असं कळलं की ते लोक अदालतच्या मिटिंगसाठी मुंबईला गेलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांचे काही प्रतिनिधी येते येत आहेत. त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर काय उपाय होतो, काय उपाय निघतो या संदर्भानं नंतर बोलतो.
दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती संभाजीनगरचे जिल्हा अधिकारी यांना सामाजिक समता संघाच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं की जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी ज्यांचे जी श्रीकांतने घरं पाडले त्या बेघर लोकांना घरं द्या म्हणून उपोषण करत बसलेले सर्व बेघर नागरिक त्यांना कलेक्टर ऑफिसने शिवभोजन, शुद्ध पिण्याचं पाणी आणि त्यांच्या आरोग्याची तपासणी करून त्यांना मानव सेवा देण्याचं निवेदन दिलं होतं. पण सात तारखेपासून आजपर्यंत त्या निवेदनावर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी साहेबांनी किंवा जी श्रीकांत साहेबांनी कुठलीच कारवाई केली नाही. ह्या अशा परिस्थितीत जर उपोषणकर्ता किंवा उपोषणकर्त्याच्या सहकार्याच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याची जिम्मेदारी जी श्रीकांत साहेबावर राहील. कारण तिथं उन्हात तानात थंडी वाऱ्यात रात्रंदिवस ते बसतात, त्यांच्या हाताचे कामं गेलेत, त्यांच्या मुलाची शाळा डुबते, अभ्यास डुबतो. तर हे अतिक्रमाच्या नावाखाली जे गरीब वंचिताचे घरं पाडली आणि त्यांच्या मुलांना शिक्षणापासून वंचित केलं, ते या देशाला आणि राज्याला फार मोठी त्याची भरपाई भरावी लागेल. कारण हे विद्यार्थी शिकून उद्या या राज्याचे प्रथम नागरिक होण्याची क्षमता ठेवणारे आहेत, पण यांना त्यांचे घर पाडून बेघर केलं आणि शिक्षणापासून वंचित केलं. अशा शासनाचा, प्रशासनाचा मी धिक्कार करतो. आणि जर यांनी दोन तीन दिवसात यांचं भोजन, पाणी आणि आरोग्याची व्यवस्था नाही केली तर सामाजिक समता संघाच्या वतीने आम्ही प्रचंड निदर्शने जिल्हाधिकारी कार्यालयावर करू.